दहा लाखांच्या लाच प्रकरणी आयुक्त खांडेकर पोलीस कोठडीत, घरात सापडली लाखोची रोकड आणि दागिने. जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना दहा लाख रुपयांची लाच घेतल्याच्या आरोपावरून एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्याचे आदेश तिसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश आर बी पारवेकर यांनी शुक्रवारी दिले. या निर्णयामुळे संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलेल्या या प्रकरणाची पुढील सुनावणी शनिवारी आज अठरा ऑक्टोबर रोजी होणार आहे. सुनावणी दरम्यान जिल्हा न्यायालयामध्ये परिसरामध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. या प्रकरणातील घडामोडींवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाध्यक्ष बी एस जाधवर आणि निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी आरोपी खांडेकर यांना दुपारी न्यायालयामध्ये हजर केले. सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट बाळाबासाहेब इंगळे यांनी बाजू मांडली आणि न्यायालयाला सांगितले की तपास अद्याप सुरू असून आरोपीच्या बंगल्यावर घेतलेल्या झडतीमध्ये पाच लाख वीस हजार रुपये रोकड सापडले आहेत. तसेच आरोपीच्या मोबाईल फोनमधील संभाषणाबाबत आणि सध्या बंद असलेल्या मोबाईलच्या संदर्भात सखोल तपास करण्याची आवश्यकता असल्यानं पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. सरकार पक्षाच्या वकिलांनी सांगितलंय की हे प्रकरण अत्यंत संवेदनशील असून तपास पूर्णपणे निष्पक्ष व्हावा, अन्यथा जनतेमध्ये चुकीचा संदेश जाण्याची शक्यता आहे.
हाँ, देख रहे अभी. नहीं, नीचे नीचे.
दरम्यान आरोपी खांडेकर यांच्या वकिलांनी अटक बेकायदेशीर असल्याचा दावा न्यायालयात मांडला. त्यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेतील संबंधित कलमाचा हवाला देत सरकार पक्षानं अटकेदरम्यान आवश्यक प्रक्रिया न पाळल्याचा आरोप केला.
आओ.
त्यासाठी त्यांनी विहान कुमार विरुद्ध हरियाणा सरकार या खटल्याचा दाखला देत आरोपीला तात्काळ मुक्त करण्याची मागणी केली. दोन्ही बाजूंच्या युक्तिवाद ऐकल्यानंतर माननीय न्यायाधीश आर बी पारवेकर यांनी सायंकाळी आदेश देताना आयुक्त संतोष खांडेकर यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पुढील सुनावणी आज शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी होणार असून त्यावेळीच तपासातील पुढील बाबी न्यायालयासमोर मांडल्या जाणार आहेत. दरम्यान गुरुवारी सायंकाळी हा ट्रॅप झाल्यानंतर एसीबीच्या पथकानं खांडेकर यांच्या कुंडलिका या शासकीय निवासस्थानी झाडाझडती घेतली असता त्या ठिकाणी पाच लाख वीस हजार रुपये रोकड तर सोळा तोलं सोनं आणि दोन किलो चांदी असे दागिनेही सापडल्याची सूत्रांकडून माहिती आहे. तर खांडेकर यांचं मूळ गाव असलेले सांगोला येथील त्यांचं घर त्यांच्या भावाच्या नावावर असल्यामुळे त्या ठिकाणी एसीबीनं कारवाई केली नसल्याची माहिती समोर आली आहे.